हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी इथे बनवत आहे मसाला वांगा, एकदम इन्स्टंट, जसं आपण कुठलंही वाटण न वापरता बनवतो त्याच पद्धतीने आज बनवणार आहे. पण एकदम असं चमचमीत आणि झणझणीत खायला ही भाजी लागते. तर रेसिपी नक्की बघा आणि व्लॉगसुद्धा कंटिन्यू करा. तर इथे ना छान असं अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकली आणि त्यानंतर आपले ठरलेले बेसिक मसाले, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला एवढं टाकलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकली मी टमाटरची पेस्ट, थोडीशी 2 टमाटरची टाकली. नेहमी आपण साधारण भाजीला एक टमाटर कापून टाकत असतो, पण इथे 2 टमाटरची पेस्ट टाकली, कारण वांग्यासोबत ना टमाटरचं जे काही कॉम्बिनेशन असते ते खूप छान असते आणि त्याने ग्रेव्हीसुद्धा मस्त येते, म्हणून ते 2 टाकले. आणि त्यानंतर ना भाजी ही कमी गॅसवर होऊ दिली आणि जसं पाहिजे तसं मग पाणी सोडून वरून कोथिंबीर वगैरे टाकून एकदम मस्त अशी ती भाजी बनली होती. आणि मी पोळ्या बनवायला लागली तेव्हाच पार्सलवाला आमच्याकडे पार्सल देऊन गेला. आणि मग दादांना म्हटलं मी की थोडंसं खोलून बघा, कारण मी भिजवत होती कणिक. भाजी फोडणी दिली आणि लगेचच पार्सलवाला आलेला होता. तर छान डबे आले, जसे फोटोमध्ये दाखवले ना तसेच आले. 240ला 6 म्हणजे 40 रुपयाचा एक असा बसला, पूर्ण टोटल 40 रुपयाला एक असा बसला. आणि जी ना आपली नवीन रॅक आहे kitchen मध्ये मी लावलेली आहे, जी आपली कॉर्नरची रॅक आहे ना त्याच्यावरती kitchen मध्ये लावली, त्यावर खूप असे परफेक्ट 3-3 बसले. फक्त थोडंसं ना एक मोठा साईज पाहिजे होता खालच्या लाईनमध्ये. तर आता नक्की मी तुम्हाला जी काही kitchen ची टूर आहे ती देईलच, कारण बरेचसे बदल जे आहे ते kitchen मध्ये झाले. सोबतच kitchen ची टूर द्यायची आहे, त्याच्यामुळे ना मी थोडी cleaning सुद्धा करून घेतली, कारण kitchen ची टूर द्यायची म्हटलं ना तर थोडंसं व्यवस्थित दिसायला पाहिजे. तसं तर व्यवस्थितच आहे, डीप क्लिनिंग केली, पण गावावरून आल्यावर ना खूप असं तिथे झुरळ वगैरे दिसायला लागले होते, जे आपण कातीन वगैरे म्हणतो ना, असे जाळके तयार करते तशा, तर त्या दिसायला लागल्या होत्या. आणि म्हणून मग थोडंसं क्लिनिंग केलं की अजून व्यवस्थित दिसते. एवढं खूप नव्हतं, पण एक वरवर हात जर फिरवत गेला ना तर आपल्याला त्रास जो आहे तो कमी होतो. तसंही महिन्यातून मी एकदा करत असते, महिन्याच्या सुरुवातीला. पण आपल्या रिदूचा बड्डे 2 तारखेला आहे, मे बी पाहुणे पण येऊ शकते, त्याच्यामुळे म्हटलं आधीच 8-10 दिवस करून ठेवलं तर आपल्यालाही मग त्याचे बड्डेची प्रिपरेशन करायलाही बरं होते. आणि ना आमच्या घरी फेब्रुवारी महिन्यात स्मितूचा बड्डे झाला की मग 2 महिने काहीच राहत नाही. मग माझा बड्डे 17 एप्रिलला, त्यानंतर लगेचच मग 5 मेला दादांचा बड्डे, त्यानंतर लगेचच 23 मेला ॲनिव्हर्सरी आणि लगेचच मग 8 ते 12 दिवसाचा फरकाने रिधूचा बड्डे. असं 8-15 8-15 दिवसाचा फरकाने आमच्या घरी ना सेलिब्रेशन हे चालू असते. पण आम्ही काही तेवढं केले नाही, कारण आता 8 दिवसांनी लगेचच रिधूचासुद्धा बड्डे आहे आणि त्यातल्या त्यात काल जे आमचं ॲनिव्हर्सरी होती तर दादांचा तुमचं नाईट ड्युटीसुद्धा होती, पण ड्युटीला पहिले प्रायोरिटी आणि नंतर मग सगळं घरचं सेलिब्रेशन वगैरे वाटत होतं करावं म्हणून, कारण मुलंसुद्धा एन्जॉय करतात आणि मुलांनासुद्धा तो दिवस समजते. पण आता 8 दिवसांनीच परत ते केक वगैरे आणि मग सगळं सेलिब्रेशन वगैरे असते, त्याच्यामुळे म्हटलं चला एखादी वर्षी आपण स्किप केला तर काही फरक पडत नाही. तर इथे मी क्लिनिंग करून घेतली आणि जे काही डब्यातलं होतं मागच्या वर्षीचं शिल्लक ते परत वाळू घातलं, कारण ते आता एका डब्यात करून ठेवणार आहे. आणि वरची जी लेअर दिसत आहे ना सगळ्या सज्जासारखी, त्याच्यावर यावर्षी बनलेलं तिखट शेवड्या पापडं जे काही आपले उपवासाचे बनलेले आहे ते सगळं ठेवून दिलं फ्रेशवालं, आणि जे जुनं आहे ते बाहेर वाळू घातलं. मग एका डब्यामध्ये मी त्याला भरून ठेवणार, कारण मग इकडे तिकडे शोधावं लागत नाही आणि जुनं पहिले संपून जाते खाली जर काढून ठेवलं तर. आणि इथे बघू शकता चिपकली इतकं घाण करून ठेवते ना, त्याच्याचमुळे पेपर जे आहे ते लावून ठेवावं लागते, नाहीतर मग खूप असं विस्कटल्यासारखं वाटते आणि आपलंही मन लागत नाही, कारण ना ते अन्न असते कितीही त्या डब्यांच्या अंदर आणि चिपकल्यांचं ते काम वर एकतर टिना आहे आणि टिनाच्या खाली असं प्लायवूडसुद्धा नाही आहे, बेडरूमला आणि हॉलला आहे, पण kitchen मध्ये ना पूर्ण असं ओपन दिलेलं आहे, जे आपले फाटे वगैरे दिसते ना तसं. तर ॲप्लिकेशन वगैरे केली पण मग ते बरंचसं किचकट काम निघते, त्याच्या मागे ना खूप सारं क्लिनिंग जे आहे ते डीपली करावं लागेल मला डबल. त्याच्यामुळे म्हटलं दादांना आपण इथे आहो 1 ते 2 वर्ष म्हणून असू द्या, आता 4 वर्ष झालेच आहे, 1 ते 2 वर्ष आम्ही खूपच खूप राहू इथे, त्याच्यामुळे म्हटलं असू द्या आहे त्यातच दिवस काढायचे, कारण कितीही केलं ना तरी मग आपल्यावरच लोड येतो आणि मुलांवर त्याचा खूप परिणाम होतो, कारण खाण्यापिण्याकडे लगेच मग दुर्लक्ष होते. तर इथे ना असं लेअर करून घेतली मी वरच्या याला, डब्बे छान ठेवून दिले, प्लास्टिकचं जे काही होतं ते इकडे मी चेंज केलं. तर kitchen टूर जेव्हा देईल ना तेव्हा तुम्हाला नक्की समजेल की कसं कसं चेंजेस केलेले आहे. असं छान इथे जर्मनी डब्बे ठेवून दिले. त्यानंतर खाली जे 3 कप्पे आहेत त्याच्यामध्ये ना असे स्टीलचे डब्बे ठेवले, छोटे मोठे एकावर एक मांडून. आणि ना खालच्या याच्यामध्ये इथे ठेवलेलं आहे जे मुलांचे खाऊचे बिस्किट वगैरे असते किंवा मग शेवचिवडा किंवा शेवचं पॅकेट, जेवढं काही खाऊचे पदार्थ किंवा मग आपल्यालाही झटपट असे रेग्युलरमध्ये पापड तळायसाठी तसे आणि रेग्युलरवाली साखर असे ठेवलेले आहे. सोबतच मिक्सरचे पॉट वगैरे. आणि त्यानंतरनं इथे मी स्पेशल ठेवते डाळ तांदूळचा डब्बा आणि त्याच्याच बाजूला ठेवते बेसनचा डब्बा, कारण हे जे डब्बे आहे ना सतत याला साफ करावं लागते, घासून ठेवावं लागते, तेव्हा कुठं छान आपलं जेवढं काही kitchen आहे ते राहते. नाही तर मग हे डब्बे रेग्युलरचे गडबडीतले आपण चांगल्या डब्यांमध्ये मिक्स केले ना तर लगेचच मग आपलं kitchen जे आहे ते घाण दिसायला लागते. तर इथे सगळं काही क्लीन करून घेतलं, वरवरच केलं, कारण डीप क्लीनिंग तर मी केलीच होती. सोबतच देवघरसुद्धा स्वच्छ केलं. देवघर मात्र डीपली क्लीन केलं, पूर्णच त्याच्यातले कपडा वगैरे सगळं जुनं जे काही होतं ते आता काढून घेतलं, नवीन टाकलं आणि दिवा वगैरे जे काही तेलाचं असते सगळं स्वच्छ केलं. आणि देवघर जेव्हाही क्लीन करायला घेते ना मी तेव्हा डीपलीच क्लीन करते, कारण त्याच्यामध्ये ना लाकूड आहे आणि लाकडाला ज्या कातीन वगैरे म्हणतो ना आपण त्या लवकर पकडते. सोबतच जे कॉक्रोच असते ना छोटेवाले ते पण लवकर दिसून येते, म्हणून ते डीपली क्लीन केलं की छान राहते. बरेच दिवस मग आता 15 दिवस 20 दिवस नाही केलं क्लीन देवाला तरी पण ते छान दिसून येते आपल्याला. त्यानंतरनं जे काही सकाळी जुने पापडं शेवड्या ह्या सगळ्या होत्या त्या मी वाळू घातलेल्या होत्या एका डब्यात ठेवण्यासाठी. तर इथे ना 3 डब्बे एक्स्ट्रा निघाले होते, ते घासून घेतले होते स्वच्छ, कारण याच्यामध्ये ना एका याच्यात बेसन, एका याच्यात गावावरून आणलेली ज्वारी आणि एका मोठा जो डब्बा आहे गोट्यावर त्या डब्यामध्ये सगळे पापडं ठेवून द्यायचे आहे. आणि मग हे आता रेग्युलर वापरायचे आणि संपवून टाकायचे, कारण जे आता नवीन बनले ते मी वरच्या साईडला ठेवले. असं नाही आहे माझं की नवीन बनले तर तेच तेच तळायचे, तेच तेच खायला द्यायचे. जे जुनं आहे ते आधी संपवून टाकते आणि नंतर मग जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा मग ते नवीन पापडांना मी सुरुवात करते. तर नेहमीच मी हे रुटीन माझं ठेवते पापडांच्या बाबतीत, कारण मग जुनं जे आहे ना ते तसंच राहून जाते आणि नवीन आपल्याला मग चवीलाही छान वाटते. आणि मग नवीन म्हटलं ना तर आपल्यालाही त्या गोष्टीची रुची वाटते की खावंसं वाटते एकदम, कसं बनलं कसं नाही. आणि मग त्या जुन्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही, म्हणून मग जुनं आहे ते मी या डब्यात भरून ठेवलं. आता हा जो डब्बा आहे तो एकदम खालच्या बाजूला राहील आणि रेग्युलरमध्ये राहील. पटकन घेतलं आणि तळलं पटकन, काही आपल्याला पापड वगैरे तळायचे असले तेव्हा. सोबतच ज्वारी आणली होती, आता याला दळून आणायला वेळ आहे. दळणासोबतच मी पाठवत असते, बेसनचं पीठ झालं किंवा तांदळाचं पीठ झालं, असं सेपरेट वगैरे नाही पाठवत, दळणासोबत बरं पडते आणि मग एकसोबत येऊन पण जाते. सगळं काही नीट केलं आणि त्याच्यानंतर ॲनिव्हर्सरीचं तर सेलिब्रेशन नव्हतंच, रात्री काही केक वगैरेचं गडबड खूप होती आणि जेवणसुद्धा दुपारचं जे आहे ते उशिरा झालं होतं. तर आज ना Smitu ची इच्छा होती की बर्गर बनव मम्मी, ॲनिव्हर्सरीचं स्पेशल काहीतरी बनव. गोड तर आम्हाला तेवढं काही आवडत नाही, तर त्याला इच्छा होती की बर्गर बनव, पण बर्गरसाठी भरपूरशी सामग्री लागणार होती, ती नव्हती आणि सोबतच दादांना बरोबर शार्प 8 वाजता जावं लागलं ड्युटीवर. त्याच्यामुळे छान असे गरमागरम आलू भजे, मिरची भजे, कांदे भजे, जेवढे 3-3 प्रकारचे भजे बनवून घेतले, मस्त गरम गरम सगळ्यांनी खाल्ले.
आणि आजचा जो ॲनिव्हर्सरीचा दिवस आहे तो इथेच संपला. असा होता माझा ॲनिव्हर्सरीचा दिवस. क्लिनिंगपासून सुरुवात केली आणि तळणापर्यंत संपवली. कसं वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.